पालिका शाळा क्रमांक 2च्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनात घडवला कलागुणांचा आविष्कार. महापालिका मुलामुलींची शाळा क्रमांक 2चे वार्षिक स्नेहसंमेलन मंगळवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरं झालं. या प्रसंगी पालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक मनीष बांगर, मनपा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष दत्तात्रय चौगुले, डॉक्टर सारिका उमरे, संतोष ममाने, अनिल भटकर, बाळासाहेब बाळसंदे, योगेश रंगम, सुधीर कांबळे, अशोक जाधव आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामचंद्र कबाडे होते. प्रारंभी नटराजाच्या मूर्तीचं पूजन होऊन दीप प्रज्वलन करण्यात आलं. मान्यवरांच्या सत्कारही यावेळी पार पडला. शाळेच्या प्रांगणात नयनरम्य व आकर्षक रंगाची रंगावली साकारण्यात आली होती. स्नेहसंमेलनाच्या वातावरणामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य संचारल्याचं दिसून आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेतील विविध उपक्रमांची माहिती विशद केली आहे.
सहकार्याची अपेक्षा आहे आणि सर्व पालकांनाही विनंती की आपणही आपल्या पाल्यांना आपल्या या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं. तुम्हाला सर्व मुलांचा आणि व्यक्तिमत्व विकास सर्व गुणसंपन्न कशा रीतीने करता येईल त्या दृष्टीने सर्व शिक्षकांची धडपड असते आणि माझा सर्व सहकारी शिक्षक स्टाफ अतिशय तळमळीनं सगळी दिलेली कामं करतात, सगळी उपक्रम राबवतात आणि या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन फक्त माझ्या शिक्षकांनी केलेलं आहे. जर तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ दिली तर हे या शाळेचे पूर्वीचे दिवस परत येतील.
शाळेच्या आवारात स्वच्छता केल्यानं व वर्गांना रंगरंगोटी व सजावट केल्यानं प्रसन्नता पसरली होती. डॉक्टर सारिका उमरे, रामचंद्र कबाडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात शाळेच्या विविध शैक्षणिक उपक्रमांचं कौतुक केलं.
सगळे शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालकांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज इथं जो तुमचा स्नेह संमेलन कार्यक्रम सुरू होणार आहे तो खूपच भव्य दिसतोय आणि खूप छान वाटलं. स्टेज वगैरे पण बराच मोठा आहे आणि मलाही माझ्या शाळेचे दिवस आठवले आणि आज मला इथं बोलवल्याबद्दल मुख्याध्यापिका मॅडमचेही धन्यवाद. आणि असंच उत्तरोत्तर शाळेची प्रगती व्हावी अशी माझी शुभेच्छा राहील. आणि इथे सगळ्या शिक्षकांचे कष्ट तर नेहमी दिसून येतातच, पण आताही ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी सगळ्यांना शुभेच्छा.
जे काही दोन मुलांचं आदर्श विद्यार्थी म्हणून जे काही सत्कार झाला, तर ते आदर्श ठेवून इथल्या प्रत्येक मुलाने, म्हणजे पहिली ते सहावीपर्यंतच्या प्रत्येक मुलाने की हा आदर्श पुरस्कारचा शिक्षक पुढच्या वर्षी मला भेटला पाहिजे आणि मी मिळवलं पाहिजे, यासाठी त्यांनी 100% प्रयत्न करायला पाहिजे. कारण तुकारामाचा एक अभंग सांगतो तुम्हाला, पुत्र बाबा ऐसा गुंडा जो तिन्ही लोकी लावी झेंडा. या उक्तीप्रमाणे तुम्ही तुमच्या शालेय जीवनातलं आणि तुमच्या परिवारामधलं आणि या समाजामधलं तुमचं नाव जेवढं काय उंच करता येईल आणि आपल्या आई वडिलाचं नाव जितकं उंच करता येईल हे करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलं पाहिजे.
शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी मिलिंद खंदारे, आशमा मुंडे, सविता जाधव, फराना तांबोळी, सुनीता निचळ, वृषाली शिंगण, विलास पेटकर यांनी मोलाचं योगदान दिलं. विद्यार्थी वर्गानं व या स्नेहसंमेलनात आपल्या सुप्त कलागुणांचं सादरीकरण करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. हे स्नेहसंमेलन संस्मरणीय ठरलं. पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थ्यांची सर्वांनी पाठ थोपटले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.